बनवायच्या? पाच अंकी संख्या बनवायच्या. मग म्हणायचं एक, दोन, तीन, चार, पाच. हे झाले पाच अंकी, बरोबर का? क्लिअर का? टोटल अंक किती माझ्याकडं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. टोटल अंक किती माझ्याकडं? सात. टोटल अंक किती माझ्याकडं? सात. पण मला ह्या ठिकाणी कोण चालत नाही? शून्य चालत नाही, शून्य चालत नाही. मग याच्यातून शून्य कट झाला, म्हणजे माझ्याकडे इथं संख्या किती राहिल्या? सहा. इथं संख्या किती राहिल्या? सहा. मग इथं म्हणलो मी सहा. इथं काय म्हणलो मी? सहा. पण आता शून्य परत वापस आला. आता शून्य परत वापस आला, कारण की मला शून्य इथं चालतो ना, शून्य इथं चालतो. म्हणजे इथं पण संख्या किती राहतील? सहाच. इथं पण संख्या किती राहतील? सहा. कारण की इथं ज्यावेळेस शून्य कट केलता संख्या किती उरल्या त्या? सहा. या सहा संख्यापैकी एक इथं गेली, सहा संख्यापैकी किती गेली इथं. पण दुसऱ्या स्थानावर मला शून्य आला, या याच्यापैकी एक जायले, याच्यापैकी एक गेली, म्हणजे इथं किती उरल्या आता? पाचच. आता किती उरल्या? पाच. पण आता दुसऱ्या स्थानावर शून्य ऍड झाला, म्हणजे किती झाल्या संख्या परत? सहा. संख्या परत किती झाल्या? सहा. आणि नंतर पाच, चार, तीन या सर्वांचा करायचा गुणाकार. या सर्वांचा काय करायचा? गुणाकार. मग म्हणा चार त्रिक तीन चौक बारा, बारा पंचे साठ, साठ गुणिले सहा तीनशे साठ, तीनशे साठ गुणिले सहा, तीनशे साठ गुणिले सहा, सहा शून्य शून्य, सहा सहा छत्तीस, आजच्यासाठी दोन, सायंत्रिक अठरा, तीन एकवीस, एकवीसशे साठ. किती संख्या बनतील? एकवीसशे साठ.